नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल.
भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, Jalgaon.
पेट्रोल डिझेलचा भाव कमी, पेट्रोल डिझेलचा भाव कमी.
पेट्रोल व डिझेल दरवाढ विरोधात राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे Jalgaonात आंदोलन करण्यात आले. दरम्यान शहरातील मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्गावर आकाशवाणी चौकात ठिय्या आंदोलन करून पेट्रोल व डिझेल दरवाढीचा विरोध करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पदाधिकाऱ्यांनी केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. हेमंत पाटील, khandesh Prabhat, Jalgaon.
आज राष्ट्रवादी युवक तर्फे आम्ही Jalgaonला आंदोलन करत आहोत. आज जागतिक हिच्यात डिझेल आणि पेट्रोलचे कच्च्या तेलाचे भाव कमी झालेले आहे, तरी सरकार कोणत्याही प्रकारे आपला भाव कमी करत नाही आहे. आज दोन हजार एकवीस साली जे भाव होते ते आज चौ पासष्ट रुपये हे कच्च्या तेलाचे भाव झालेले आहे प्रति बॅरल. तरी भारत सरकार हे कोणत्याच प्रकारे आपल्या पेट्रोल डिझेलचा भाव कमी करत नाही आहे. पेट्रोल मागे पंधरा ते वीस रुपये आणि डिझेल मागे सात ते दहा रुपये इतका नफा कंपनी कमवते. ह्या सर्व पैसा नागरिकांचा वाया जातो आहे. त्यांना लवकर आणि तिच्यात लवकरात लवकर पैसे कमी करावे ही मागणी धरून राष्ट्रवादी युवक काँग्रेस आज रस्त्यावर उतरलेली आहे.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.